या ठिकाणी नऊ तारखेला दुपारी तीन ते साडेचार अशी परवे विधानसभा मतदारसंघातून माननीय शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांच्या रोड शोचं आयोजन

धन्यवाद देतो या रॅलीचं जे आयोजन केलेलं आहे ते खादर मधून आपण सुरू करतोय खादर या ठिकाणी दुपारी तीन वाजता रॅलीच शुभारंभ होणार आहे या रॅलीचा शुभारंभ आपण इको स्टँड सेक्टर तीन या ठिकाणी प्रसून करणार आहोत त्यानंतर विठ्ठल मंदिर ॲक्सिस बँक नवर चौक सेक्टर बारा गोखलेशुट शिवाजी चौक शिल्प चौक सेक्टर वीस डेली बाजार निळकंठ स्वीट्स वास्तुविहार सेक्टर सोळा कोपरा एक्झिट असा खातर मधला या गाडीचा राहणार आहे आणि तिथून ही गाडी कामोठी शिवसेना जवळ जाईल शिवसेना शाखा कामोठे ते सत्ते नेतृत्व मनमोहन स्वीट गोकुळ डेरी, सेंट्रल बँक विष्णा कॉर्नर आवरे या मार्गाला या रॅलीचा समारंभ होणार आहे आदरणीय आदित्य ठाकरेजी या रोड शोमध्ये राजीनामा आहेत आणि आमच्या या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेला गती देण्याच्या दृष्टीनं ही हा रोड शो किंवा ही रॅली अतिशय महत्वाची त्याच्यातून वातावरण सुधारेल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतोय आपण आमच्या आमंत्रणाला मान देऊन आपलं मनापासून स्वागत करतो आपलं सहकार्य आतापर्यंत जसं मिळालं निवडणूक सत्तेपर्यंत आम्हाला मिळेल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक असेल सोशल मीडियाचे आपले प्लॅटफॉर्म्स असतील सा या साऱ्यातून मोठ्या प्रमाणावर या रोड शोला आपण प्रसिद्धी द्यावी अशा पद्धतीची विनंती आम्हा सर्वांच्याच वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं या आघाडीच्या वतीनं करतो आणि साधारणत ह्या रोड शो मध्ये किती कार्यकर्ते सहभागी असतील आणि फक्त खालघर आणि दोनच कामोरे साधारण तीनशे पेक्षाही जास्त मोटरसायकल स्वार असतील नंतर फोर व्हीलर असतील तर एक आमच्या मोठ्या संख्येने या आणि खादर आणि कामोर्च का घेतलं <देणागात्ता> <अच्छा>। <देणात्ता> मनवे कर्जत झाला पण आणि पत्नीला ओरण असं मतदारसंघाचा मतदारसंघात असल्यामुळे त्यांना दहा वाजेपर्यंत उरणचा प्रचार संपवता काही गर्दीचं पण व्यवस्थित नियोजन करून आम्ही मंडळी हा रोड शो त्याच्यामुळे खादर आणि कामकाश घेतलेला आहे आमचा प्रयत्न चालू आहे की महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी नवीन पनवेल पनवेल खांदा पालकीमध्ये यावेत कळंबोली तळोजा फेसवर फेस टूमध्ये चालू आहेत आणि एक दोन दिवसामध्ये तसं त्याचंही नियोजन नक्कीच शेवट करताना काय सभेचं स्वरूप होईल करते काय शेवट करताना हा रोड शो समाप्त करताना आदित्यजी कार्यकर्त्यांना मतदारांना काही अपेक्षा करतील काही सूचना देतील कार्यकर्त्यांना सूचना देतील मतदारांना आवाज करतील विनंती करतील की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ज्योती वाघेरे त्यांच्या मशाने या निषाणीला भरपूर पाठबळ देऊन करा त्या पद्धतीचं आवाहन कर आमच्यापर्यंत चालू आहे पण बऱ्यापैकी निवडणुकीचे टप्पे कसे संपतायत तशा काही काही ठिकाणी ॲडिशनल रिक्वायरमेंट्स येतात काही जण ओतून पडतायत तसे नाही पण कसं काय म्हणजे संजय साहेब आम्हाला अपेक्षित आहे त्या ठिकाणी पवार पवारसाहेब ह्याच मतदारसंघामध्ये मावळला जाहीर सभा घेणार आहेत संजय राऊतजी जयंत पाटील सुषमा आमदार ही मंडळी या आपल्या उरण आणि कथक खालापूरमध्ये येणं अपेक्षित आहे रोहित पवारांच्या साठी आमच्यापर्यंत चालू आहे त्याच्यामुळे उरलेल्या तीन तीन एक दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवसेनेच शिवसेनेचं पाठीबागचा काळ जर बघितला तर धनुष्यबान चिन्ह होतं आता मिळालेलं मशाल चिन्ह हे घरोघरी पोहोचण्याचं आपल्या टीमच्या माध्यमातून कार्य चालू आहे परंतु आता जी बाईक रॅली ही शहरी भागात आहे का ग्रामीण भागापर्यंत ती जाणार आहे आणि मशाल चिन्हाचं पोहोचवण्याचं कार्य कशा प्रकारचं चालू आहे शहरामध्ये प्रामुख्यानं खासदार मध्येही बाईक रॅली असणार आहे रोड शो असणार आहे की पारंपरिक शिवसेनेचा जो मतदार आहे मुंबईवर मोठ्या प्रमाणात या शहरांमध्ये आलेला आहे आणि त्यांना धनुष्यबाणी या निशाणीवर मतदान करण्याची सवय आहे शेतकरी कामगार पक्षाचा किंवा काँग्रेसचा मतदार आहे त्यांना मशाले चिन्ह आम्ही स्वीकारायला फार वेळ लागणार नाही तर शेता पक्षाचा आपला सातत्यानं निशाण घडलं तसं कधी नाळाचं झाड कधी सायकल कधी विमान कधी घटारा पण प्रत्येक वेळी आम्ही ताकदीनं ते चिन्ह मतदारांपर्यंत पोचवतो आणि ती आम्ही डिलिव्हर करून देतो पाडून निघतो प्रश्न पारंपरिक शिवसेनेचा जो मतदान आहे त्याचं मतदान ही जाऊ नये म्हणून आम्ही खबरदारी घेतो आणि त्याचाच भाग म्हणून चिन्हाचा प्रचार आदित्य माध्यमातून करण्याचा या रोड शोध बाळशे जशी उद्या पिंपरीला सभा होते सर्व पिंपरी महाविकास आघाडीच्या असेल तशी इथं प्राधान्यानं पनवेल उरण किंवा पनवेलमध्ये त्या सभेची गरज आहे तर आठ नंतर नऊ दहा अकरा तीन दिवसानंतर प्रचार संपेल त्यामुळे कार्यकर्त्याचा जो उत्साह आहे तो त्याच्यामुळे कमी होईल असं वाटत नाही का तुम्हाला सभेची किती गरज आहे आम्हाला स्टार प्रचारकाचं नाव कळलं की विधीन म्हणले आम्ही सभेची तयारी करू शकतो सभा यशस्वी करू शकतो त्यात आम्हाला काही अडचण नाही आणि आताचे जे वातावरण आहे ते निश्चितपणाने पोहोचत असल्यामुळे आमचा प्रयत्न आजच त्या कन्फर्म व्हाव्यात असा आहे सोप सोप नरेंद्र मोदींच्या प्रभावानं त्यांनी मोदी मोदी करत मतदार टाकलेलं होतं काही ऑप्शन अर्थकारणामुळे बंद केलेली होती तो दबा पटकान होतो मतदारांचं प्रशक्षण होतं आता त्याची फळ संपूर्ण पदवी विधानसभा मतदारसंघ भोगतोय असं मी स्पष्टपणानं नक्की केलं होतं आज मानसिकता बदललेली आहे की आपण कुठंतरी चुकीच्या दिशेनं जात होतो आणि खारघर तर आपला प्रवास सुधारण्याच्या मानसिकतेमध्ये आहे त्याच्यामुळं आमची जबाबदारी आहे की त्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं त्यांना जी आमची निशा आणि मशाल आहे ती पोहोचवणं ते काम आम्ही करतोय मला विश्वास आहे की चार फुलला कागदचं चित्र पालटलेलं दिसून निवडणुकीच्या कालखंडामध्ये अशा गोष्टी बदलत असतात त्या काही अनपेक्षित नसतात आणि काही वेळेला ज्यांच्यावर विश्वास टाकलेला असं कार्यकर्तेही शेवटच्या टप्प्यामध्ये भूमिका बदलत असतात मनुष्य स्वभाव आहे म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि त्याच्या प्रयत्न करायचं साहेबांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांचं खारघरमध्ये आगमन झालं दिबा पाटलांचं नाव देण्याबाबत आणि रायगडवासियांचं कोकणवासियांचं स्वागत हे दिबा पाटलांच्या विमानतळावर होईल असं त्यांनी विमानतळ चालू होताच होईल स्वागत होईल असं सांगितलं परंतु महानगरपालिकेच्या टॅक्सबाबत कुठल्याही प्रकारची वाच्यता केली नाही बारणे साहेबांनी सांगितलं त्या संदर्भात आम्ही पावलं उचलो पण देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही प्रकारचं त्यावरती सुतोवाच केलं आहे काय सांगा त्यांना विभाग पाटील साहेबांचं नाव देण्याचा विशेष सभा घेतात अटो सेतूचं उद्घाटन करतात तिथे निबा पाटील साहेबांचं हे मैदान आहे का हे विमानतळ हे नावही घेत नाव देण्याचा आता त्यांनी ते केलेलं सर्व नाटकबद्दल केंद्रीय मंत्री होते चार आमदार होते मानवी उद्धव साहेबांना तो ठराव केलेला होता कॅबिनेट पास झालेला होता तुम्हीही ठराव केलेला होता पण ती फाईल ती वर दिल्ली परत गेलेली नाही आणि उद्या आमचं सरकार येईल आम्ही निबापाटलं तर नाव त्यासाठी मागच्या उद्योगीने मागास घेतलेलं आहे आणि विमानतळाला तर सरकार हे आमचं येणार आणि ते काम आमच्या हातून होणार आहे आता तुम्ही जो दुसरा प्रश्न केला का महापालिकेने प्रॉपर्टी टॅक्स लावलेला आहे आम्ही त्या पहिल्या दिवसापासून खाग्यामध्ये सुरुवात केली ज्या दिवशी टॅक्स असला त्या दिवशी पाटील साहेब मिली श्री पहिली बैठक घेतली त्या मैदानमध्ये लोकांना सांगितलं टॅक्स भरायचं नाही तेव्हापासून ते आम्ही आंदोलन केलं महापालिकेवर प्रत्येक गाव सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसवला आम्ही मुंबईला मोर्चा नेला नेहरूला पालकमंत्र्यांनी मोर्चा अडवला का आम्ही काम करू त्या वेळेला ना आला आमदार ना आला खासदार त्यांना किती जनतेची आहे हे आपल्याला सर्वांना कल्पन झालेलं आहे आमदार पारने आज जे दहा वेळेला निवडून